नमस्कार मित्रांनो आपण मुलांना काल सोडविण्यासाठी दिलेला प्रश्न समजून घेऊया. प्रश्न काय होता? एक हौद अ व ब या दोन्ही नळांनी पंधरा तासात पूर्ण भरतो. जर फक्त अ हा नळ चालू ठेवला तर हौद वीस तासात पूर्ण भरतो. तर फक्त ब नळ सुरू ठेवल्यास हौद किती तासात भरेल? खूप मुलांनी उत्तर पंचवीस तीस पन्नास अशा प्रकारे साठ केलेलं आहे. मग अचूक उत्तर कोणतं यातनं? आणि ते कशा प्रकारे सोप्या पद्धतीने काढायचं हे समजून घे. मित्रांनो ज्या वेळेस दोन्ही नळ सेपरेट सेपरेट असतील त्यावेळेस एकत्र किती तास लागतील असे अनेक गणित आपण सोडविलेले आहेत. परंतु या ठिकाणी मित्रांनो दोघांची एकत्रित वेळ दिलेली आहे पंधरा तास एकत्र आल्यास. पण तो अ एकच नळ ठेवला तर वीस तास. मग अशा टायमाला बच नळ सुरू ठेवल्यास किती वेळ लागले विचार. सोपी पद्धत आहे मित्रांनो काय करायचं बघा. अशा टायमाला दोघाला लागणारी वेळ पंधरा तास. गुणिले ब ला किती या ठिकाणी बघा फक्त अ हा नळ चालू ठेवला तर वीस तास लागणार आहे. मग ब ला किती लागणार आहे विचारलं मग अ ची वेळ इथं लिहायची. वीस बघा दोघांची वेळ पंधरा तास एकत्र आल्यास अ चे एकटा राहिला तर वीस तासात हौद भरेल. आपल्याला विचारलं ब ची. मग अशा टायमाला काय करायचं तर या दोघातला फरक खाली लिहायचा बस. एवढं केलात की तुम्ही जिंकलात मित्रांनो. पाच ना पंधराला भागा पाच एक पाच पाच त्रिक पंधरा. वर राहिलं वीस आणि तीन वीस त्रिक साठ. म्हणजे मित्रांनो साठ तास हे आपलं उत्तर झालं. किती सोपं आहे बघा. आणि ह्याला मित्रांनो गणितामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आलेलं उत्तर रिचेक करायचं. म्हणजे खरंच माझं उत्तर आलं का? याची पण सोपी सिस्टीम आहे. बघा मित्रांनो चेक करूया. अ एकटा जर नळ सुरू ठेवला तर वीस तासात भरतो बघा. ब साठ तासात. दोघे एकत्र आले मित्रांनो. पंधरा उत्तर येतं का बघायचं आपल्याला? दोघे एकत्र आले म्हणलं की मित्रांनो या दोघाची बेरीज करायची. वीस एक वीस वीस चोक ऐंशी चार न साठला भागा उत्तर पंधरा तास आलं. बघा रिचेक केल्यास दोघे एकत्र आल्यास उत्तर पंधरा तास आलं का नाही? दोन्ही पद्धती मित्रांनो आपण रिचेक कशासाठी आत्मविश्वास वाढला पाहिजे आपला. अरे साठ उत्तर हे बरोबर आहे का? आत्मविश्वास वाढण्यासाठी गणितातली बेस्ट मेथड रिचेक मेथड मित्रांनो. मित्रांनो ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? अशा सोप्या सोप्याट्रिक्स यूट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलवर पहा आणि आवडल्यास इतरांना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.